त्याच्यामुळे काहीच उगवलं नाही आणि काहीच उगवलं नाही म्हणून यांना जसं आता हे मध्येच काहीतरी धोरण तर अंमलात आणतात आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याची वाट लावून टाकतात. कांदा निर्यात, कांदा आयात, हे निर्यात, ते आयात. तुमच्याकडे काहीच पिकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षातनं सगळं आयात करावं लागतं. तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही, तुमचा पक्ष हा आयारामांचा पक्ष झालेला आहे, आयारामांचा पक्ष. आणि या आयारामांच्या पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे हे तुम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. दाखवाल ना? जरा एकदा जोरात घोषणा देताय, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण एकवटल्यानंतर केवळ संभाजीनगरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जनता गद्दारांना गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा फडका इकडे गद्दार घेऊन जा तिकडे. हे मगाशी काय तुम्ही सत्तर तुम्हीच वाजवा. म्हणजे ही कसले हिंदुत्ववादी? काय म्हणे मी बाळासाहेबांचे विचार सोडले, काय विचार सोडले? बाळासाहेबांनी कधी भाजपची पालखी मी आजन्म वाहीन त्याच्यासाठी मी शिवसेनेला जन्म दिलाय असं कधीच म्हटलेलं नव्हतं. आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत, मोदींचे भक्त आम्ही नाहीत. आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे. Hindutva आम्ही सोडू शकत नाही, कदापि सोडणार नाही. पण जो एक भ्रष्ट कारभार, गुंडागर्दीचा कारभार हा कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता. आम्ही अभिमानाने सांगतो आणि यापुढे सुद्धा सांगू की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. हा गद्दारांचा महाराष्ट्र मी होऊ देणार नाही. आणि संजयजी, तुम्ही संजय राऊत, तुम्ही आता एक क्लिप ऐकवली, काय बोललेत आपले पंतप्रधान? शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? हा लीडर नाही, हा डीलर आहे. मग त्या डीलर बरोबर लागेल. शेतकऱ्यांना सुद्धा ज्या काही त्यांनी भूलथापा मारल्या होत्या. मी ग्रामीण भागात आलो, हा थोडा शहरी भाग आहे. शहर म्हटल्यानंतर इकडे शेतकरी कमाई आणि कामगार जास्त असतात. तरी सुद्धा तुमचे किंवा तुमच्यापैकी काही शेतकरी असतील, तुमचे सगळे सोयरे शेतकरी असतील, जो 1 रुपयामध्ये पीक विमा म्हणून त्यांनी जी घोषणा केली होती, किती जणांनी त्याचा लाभ झाला सांगा मला.
गेल्या 1.5-2 वर्षामध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्ती आल्या त्याच्यात पंतप्रधान तर आले नाहीच, पण राज्य सरकारने तुम्हाला किती पैसे दिले, मदत केली हे मला तुम्ही सांगा. काहीच नाहीये. मग कामगारांकडे वळताना जे त्यांनी 14 साली सांगितलं होतं मोदीजींनी की 2 कोटी दरवर्षी 2 कोटी रोजगार मी भारतामध्ये देईन, संभाजीनगरमध्ये किती लोकांना रोजगार मिळाले हे मला हातवर करून सांगा. उलट ज्या काही होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या, ते येणारे उद्योग आणि असलेले उद्योग मोदी गुजरातला घेऊन गेले का हो? महाराष्ट्रावरती तुमचा एवढा राग का? आमचा गुजरातवरती राग नाहीये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजराती लोक, माता भगिनी बांधव पिढ्यान पिढ्या राहत आहेत, आमच्या बरोबर ते सोबत आमचं सुद्धा काम करतायत. वेळ प्रसंगी आमचे शिवसैनिक सुद्धा त्यांना मदतीला धावून जात आहेत.
एक फोटो काढा बरं का. नाही नाही, वर नाही, अजून अजून नाही, अजून बाईट गेला टाइम अजून.
पण तुम्ही जे काही येईल ते गुजरातला, गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल.
हो राजू भाऊ,
मग महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय? काय महाराष्ट्राने पाप काय केलेलं आहे? सगळं तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. मुंबईमधला डायमंड मार्केट जे मार्केट होतं ते गुजरातला घेऊन गेले, सगळंच गुजरातला घेऊन जात आहे.
भैया 2 मिनिट. इथं कशाला उभा दोन थांब नाही, कॅमेरामॅन मागं उभा ना हो.
मग हे सगळं तुम्ही तिकडे घेऊन जाता, आता सोय नाही प्रवासामध्ये. पण अशोकराव असं म्हणाले, असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं, भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही. असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होतात की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे, मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेवर पाठवणार आहात का? कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू. मग पंतप्रधानांनी जे सांगितलंय की यांनी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू. हे आज मी उघडपणा, हक्काचा पैसा आपल्याला परत हवाय की नको हे तुम्ही ठरवा. ठीक आहे, गेल्या वेळेला एक चूक झाली, नको तो खासदार तिकडे निवडून गेला. काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं, महाराष्ट्रासाठी काय केलं? आमदार सुद्धा तिकडे गेलेले आहेत, काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं? ज्यांना आपण निवडून दिलं होतं हे तिकडे सगळं देऊन सुद्धा तुम्ही तिकडे गेलात. आणखीन काय द्यायचं मी बाकी ठेवलं होतं? मिंद्याला तरी मी द्यायचं काय बाकी ठेवलं होतं? हे सुद्धा जे आता खैरे साहेब तुम्ही बोललात त्याचं नाव पण मला घ्यायचं नाहीये. महिलांना शिवीगाळ करणारी माणसं यांच्या मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसू शकतात आणि कोणत्या तोंडाने तुम्ही छत्रपतींचं नाव घेता?
त्या सुप्रियाला यांनी शिवी दिली होती, तरी सुद्धा बेशरमपणाने यांनी यांच्या मंत्रिमंडळात ठेवले त्यांना. काय कोणती संस्कृती आहे, कोणतं तुमचं हे Hindutva आहे? याला तुम्ही Hindutva मानता? महिलांचा अपमान करणारं, महिलांना शिवीगाळ करणारं हे Hindutva असू शकत नाहीये. हे तुमचं कोणतं तरी गोमूत्रधारी Hindutva असेल जे आम्हाला मान्य नाही. 1 रुपयामध्ये फक्त 8 पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर नाही झुकले तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र काय तुमच्यासमोर मान झुकवेल? अरे तुम्हाला आम्ही झुकवू, पण आम्ही तुमच्यासोबत झुकणार नाही. आणि आता तर मी निश्चय केलेला आहे, तुम्ही सगळे सोबत आहात. ही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही, ही लढाई मी तुमच्यासाठी लढतोय, माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय. मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच, येणारच. आणि आणल्यानंतर जे माझ्या महाराष्ट्राचं आहे, 8 पैसे नाही, किमान 25 ते 50% हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे, ही माझी आग्रही मागणी असणार आहे. कारण एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो, शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो. अशा अंगणवाडी सेविका ज्या संपावर आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो, पोलिसांना मानधन वाढवून देऊ शकतो. सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी वापरू शकतो. निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा करायच्या. शहरासाठी काय केलंय? शहराचा कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो, सोडवत आणला होता, आता त्याची परिस्थिती मला कल्पना नाही काही. शहरातले रस्ते आपण सुधरवत होतो, पाणी प्रश्न सोडवत होतो, गुंठेवारीचा प्रश्न सोडवत आणला होता. हे तर राहिलं बाजूला, पण मधल्या काळामध्ये संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले, औषधा अभावी मृत्यू झाले. आता ते तिकडे बोंबलतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने. अरे शरम वाटली पाहिजे या नालायकांना, ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक स्तरावरती झालं, मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं, त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत. मग आज करोना नाही, काही नाही, तरी सुद्धा संभाजीनगरमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, या मिंद्यांच्या ठाण्यामध्ये झाले. याला जबाबदार कोण? कोणाचं पाप आहे? आता तर कुठलीच साथ नाही ना, पक्षांतराची साथ आहे. या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय की ज्या पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाघाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करताय. याच्यावरती इलाज काही नाही. इलाज म्हणजे यांना गाडायचंच, इलाज म्हणजे यांना गाडायचं. भारतरत्नाचा त्यांनी एक बाजार मांडलेला आहे, बाजारच आहे, दुसरं काय.
त्यांच्या मनामध्ये येतील, त्यांना असं वाटतं की याला भारतरत्न दिलं म्हणजे ती सगळी मतं त्या समाजाची मतं आम्हाला मिळाली. बिहारमध्ये कर्पुरी ठाकूरना दिलं, चरण सिंगना दिलं, सगळ्यांना देत आहेत, स्वामीनाथनना दिलं. पण स्वामीनाथांना जर तुम्ही भारतरत्न दिला असाल आणि दिलंय, अभिमान आहे आम्हाला. या सगळ्यांबद्दल तुम्ही ज्यांना ज्यांना भारतरत्न दिलं त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच तक्रार नाही, सगळी मोठीच माणसं आहेत. पण स्वामीनाथांना तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर काय म्हणून तुम्ही त्यांना भारतरत्न दिलं? मी कालच्या सुद्धा माझ्या भाषणात बोललोय, हरित क्रांतीचा जनक म्हणजे नेमकं केलं काय स्वामीनाथननी? तिने जो आयोग स्वामीनाथनजींचा होता, स्वामीनाथन आयोग, त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी होत्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकरी जगला पाहिजे. हरित क्रांती अशी तर होत नसते, नुसतं काहीतरी झाडाला पाणी घालायचं म्हणजे हरित क्रांती झाली असं नाहीये. शेतकरी जगला तर हरित क्रांती होईल. जो शेतकरी आपल्याला सगळ्यांना जगवतो तो जगला पाहिजे. म्हणून स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या शिफारशी मोदीजी त्या का नाही लागू करत? करा ना शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्यांनी ज्या काही केल्या त्या तमाम माझ्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी लागू करा, तर आम्ही तुमचं कौतुक करू.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
बाजूला उस्मानाबादचं धाराशिव केलं, पण ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला तेव्हा आपले गद्दार हे दिल्लीची खुर्ची चाटत होते. एकही त्यातला मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर नव्हता. आणि आता तुम्ही ठरवायचंय, गद्दारी तर झालेली आहे, पाठीत वार तर झालेला आहे. हा पाठीत वार केवळ माझ्या नाही, हा पाठीत वार तुमच्या सुद्धा झालेला आहे. गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे.
अरे गद्दाराचा करायचं काय?
अरे गद्दाराला डोकं नाही, तुम्ही काय खाली करणार, त्यांच्याकडे काय वर करणार? जर डोकं असते तर हे सोन्यासारखं सगळं प्रेम सोडून गेले नसते खोक्यामध्ये. पण विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याने औरंगजेबासमोर झुकायला नकार दिला, त्याच्या अटी तटी शर्ती झिडकारून दिल्या, त्यांचे अनन्वित हाल करून त्यांची हत्या केली. मान कापली तरी चालेल पण मी इमान विकणार नाही असा म्हणणारा तो आमचा छत्रपती संभाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व. आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या भगव्यासोबत झाले ही तुम्ही सहन करणार आहात? मला इकडे बोलण्याची गरज नाही.